ही परिस्थिती आजही बेचाळीस वर्षानंतर अशीच आहे. ही बदलणार की नाही? ही तेव्हाच बदलेल जेव्हा समाज सुसंस्कृत होईल. समाज सुसंस्कृत तेव्हाच होईल जेव्हा शिक्षण पद्धती सुसंस्कृत होईल. आम्ही अठ्याहत्तर वर्ष भारताच्या स्वातंत्र्यानंतर आम्ही आमची ओरिजिनल सुसंस्कृत शिक्षण पद्धती अंमलात आणलीच नाही. आमच्याकडं अकबराला सेक्युलर दाखवण्यासाठी त्याच्या आयुष्यात नसलेली जोधा आणली जाते आणि ज्यानी एकवीस वर्षामध्ये अख्ख्या आयुष्यामध्ये एक्केचाळीस लढाया लढला, त्याच्या एकवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये फक्त सतरा वर्ष जी स्त्री त्याच्या आयुष्यात आहे तिलाच प्रोजेक्ट करून त्याच्या एक्केचाळीस लढायांवरती पाणी टाकलं जातं. आणि अकबराने ज्यांनी हजारो मंदिर उद्ध्वस्त केली, हजारो स्त्रियांवर रेप केलेत, बलात्कार केलेत, त्या अकबराला मात्र सेक्युलर बनवण्यासाठी त्याच्या आयुष्यात नसलेली जोधा आणली जाते. ही जी शिक्षण पद्धती आहे, आमच्याकडे औरंगजेब मोठा असूच शकतो, आमच्याकडे अकबर, आमच्यावर टिपू सुलतान ह्या नायक असलेली मालिका दिल्ली दूरदर्शनवरती नॅशनल टेलिकास्टवर दाखवली जाते. ह्याच्या एवढं दुर्दैव नाही. त्या खिलजीनी नालायकाने आमचं एक नालंदा जाळलं, ते सहा महिने जळत होतं. सहा महिने भिंती जळत नव्हत्या, कौलं जळत नव्हती, सहा महिने जळत होती. त्याच्या आतले नऊ लाख ग्रंथ.
मायबाप रसिक प्रेक्षकांनी लवकरात लवकर आपल्या जवळच्या तिकीट विक्री जागेवर पोहोचून किंवा जाहिरातीमधील क्यू आर कोड स्कॅन करून बुक माय शोवरून आपलं तिकीट बुकिंग करावं. एकोणतीस जानेवारी रात्री साडेनऊ वाजता बॅरिस्टर नाथ पै सभागृह, सावंतवाडी. तीस जानेवारी रात्री साडेनऊ वाजता बाबा वर्धम रंगमंच, कुडाळ हायस्कूल. एकतीस जानेवारी रात्री साडेनऊ वाजता आचरेकर प्रतिष्ठान रंगमंच, कणकवली. नक्की या, आम्ही वाट पाहतोय. आणि प्रयोग बघितल्यानंतर आम्हाला भेटल्याशिवाय जाऊ नका. प्रयोगानंतर मान्यवर कलाकारांना भेटू शकता आणि त्यांच्यासोबत स्वतःचे फोटोही काढण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. चला तर मग वाट कोणाची बघताय? काढा पुरुष नाटकाची पुढची तिकीटं लवकरात लवकर तुमच्या सोयीच्या बुकिंग पद्धतीने. लवकरच भेटूया आपल्या पुरुष नाटकाच्या प्रयोगाला.